एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण बीडमध्ये जी गुंडागिरी, गर्दी, जी दहशत आज आपण पाहत आहोत सोशल मीडियावरती, त्याविषयी पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत मित्रांनो. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि त्यांचे जे गुंड होते ते त्या ठिकाणी म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये कशा प्रकारची दहशत पसरत होते, त्यांची प्रॉपर्टी या गुंडांची किती होती, याबद्दल आपण चर्चा केलेली पाहिली. परंतु आता एक नवीनच गुंड त्या ठिकाणी समोर आलेला आपण पाहत आहोत. त्याचं नाव आहे सतीश भोसले. आता हा भोसले <clears throat> त्यांनी जे कारनामे केलेले आहेत ते आपण सोशल मीडियावर पाहतो. तो रील बनवण्यासाठी सोशल मीडियावर हेलिकॉप्टरमध्ये काय फिरतो मंत्र्याप्रमाणे, तो पैसे कसे उधळतो. आता पैसे उधळणं म्हणजे पैशावरती आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो, महात्मा गांधींचं जे राष्ट्रपिता आपण ज्यांना म्हणतो त्यांचं चित्र असतं आणि राष्ट्रपित्यांचं जे आणि आपण धर्मानुसार आपण पैशाला लक्ष्मी मानतो. आणि छगन भुजबळ सारख्या जातीयवादी आणि महाभ्रष्टाचारी अशा या तेलगीच्या साथीदारानं या ठिकाणी केलेलं आहे. तेलगीचं उदाहरण माहिती आहे आपल्याला मित्रांनो. या तेलगीला कोणी मोठं केलं, त्याच्याबरोबर कोणाची डील होती आणि भुजबळांचंच नाव त्यावेळेस मग कसं आलं, आता तो प्रश्न अलविदा आहे. परंतु भुजबळांनी जो भ्रष्टाचार दिल्लीत महाराष्ट्र सदन बांधलं आणि त्यानंतर जो भ्रष्टाचार झाला त्या भुजबळाला जेलमध्ये जावं लागलं होतं मित्रांनो. परंतु म्हणतात ना, एक जात अशी चीज आहे की कधी कधी जात त्या माणसाला तारून नेते. तशाच प्रमाणे भुजबळ हे माळी समाजाचे, मग त्यांनी समता परिषद काढली आणि त्या माळी समाजाच्या जोरावर ते आता महाराष्ट्राचं राजकारण आपल्या बोटावरती नाचू पाहत आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, त्यांनी या जातीवाद्याला भीक घातली नाही आणि त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेरचा रस्ता दाखवला. परंतु त्याच भुजबळांनी जणू काही त्यांना आता एक मोठं घबाड हाती लागलेलं आहे, अशा प्रकारे त्या भोसलेवरून राजकारण सुरू केलेलं आहे. भुजबळ हे जुने जाणते नेते आहेत, परंतु त्या भुजबळांना माहिती पाहिजे होतं की भोसले नाव लागलं म्हणून तो मराठा होत नाही, आंबेडकर नाव लावलं म्हणजे ब्राह्मण होत नाही, किंवा इतर अनेक जाती आहेत मित्रांनो, त्या इतर समाजाच्या एका समाजाच्या. आणि आता आमचं नाव आंधळे आहे, परंतु आंधळे आम्ही मराठा समाजातले, परंतु आंधळे वंजारी समाजातील काही गावाच्या गाव पाथर्डी तालुक्यात आंधळे नावाचे आहेत. तर मग आता <clears throat> Ramdas Athawale, Athawale हे ब्राह्मण समाजाचे नाव, म्हणजे रामदास आठवलेंचं कसे नाव होऊ शकतं? किंवा आता देशमुख आपण म्हणतो, 96 कोळी मराठा, परंतु देशमुख हे मुसलमान सुद्धा आहेत.
आपण कोकण साईडला बघा, देशमुख मुसलमान आहेत. त्यामुळं नावावरती एखाद्याच्या आडनाव गृहीत धरून त्या जातीवरती आपला राग काढणं, आपलं राजकारण करणं हे काही लोकांना साध्य झालेलं आहे. आणि त्यातले हे भुजबळ महाशय आहेत. यांनी विधानसभेत कुठेतरी बोलताना असं म्हटलं की <clears throat> Maratha समाजाच्या या भोसलेंनी खालच्या जातीच्या म्हणजे वंजारी समाजातल्या त्या इसमावरती गव्हाणे कोण आहे त्याला मारलं, बॅटीने मारलं. परंतु भुजबळांनी शहानिशा करायला पाहिजे होती की भोसले हे आडनाव कोणाकोणाचे असू शकतात. भोसले शिवाजी महाराजांचं नाव होतं, भोसले मोठा घराणा, राजघराणा. परंतु या भुजबळाला माहित नसेल की पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी, राळेगण वगैरे, दुसरे थेरपाळ वगैरे गावांमध्ये भोसले नावाचे लोक फासे पारधी आहेत. आता ही भटक्या विमुक्त आदिवासी, आता काही लोक म्हणतात हा जो भोसले आहे आदिवासी आहे. मित्रांनो, हा आदिवासी नाही, हा फासे पारधी समाजाचा आहे. भोसले नाव पारनेर तालुक्यात देखील आहेत, परंतु ते आदिवासी समाजाचे नसून फासेपारधी समाजाचे लोक आहेत. आणि आपल्या काष्टी असेल, श्रीगोंदा तालुक्यात अनेक ठिकाणी फासेपारधी लोकांचे नाव हे भोसले आहेत. मग भोसले नाव फक्त मराठा समाजाचं म्हणजे छत्रपतींच्या घराण्यातलं असं लोकांना जो भास करवला जातो आणि या ठिकाणी मराठा समाजावरती जे आगपाखड ओरडण्याचं काम काही जात्यांध जातीवादी राजकारणी करतात, हे कदापि म्हणजे त्यांना आता किती बोलावं अशा प्रकारचं एक आमची मानसिकता झालेली आहे. भुजबळासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी अशा प्रकारचा नीचपणा कमीत कमी करायला नको होता, परंतु जातीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करून स्वतःची त्याच्यावरती पोळी भाजून घेण्याचं काम हे राजकर्ते करत आहेत. तो जो कोणी भोसले आहे तो कोण सतीश भोसले, याचे कारनामे पाहिल्यानंतर त्याला खरोखर वाल्मिकरांच्या बाजूच्या रूममध्ये त्याची जागा जेलमध्ये असावी आणि त्याचे जे गुन्हे आहेत तिथं त्याचा तपास व्हावा. आता आम्ही काही त्याचे कुठले गुन्हे पाहिलेले नाहीत, परंतु असं समजतं की तो हरिण म्हणजे हरण आपण ज्याला म्हणतो, रानडुक्कर असतात, ससे असतात किंवा मोर असतात, यांची शिकार करायचा आणि ती लोकांना ते मटण विकायचं आणि स्वतःही खायचा, अशा प्रकारचे आरोप आज सोशल मीडियावर त्याच्याकडे लागलेले दिसतात. आता हरणाची शिकार करणे वगैरे या प्राण्यांची आता हा गुन्हा आहे, मोर तर राष्ट्रीय पक्षी आहे, त्याची त्यांनी शिकार केलेली आहे. मग इतके दिवस वन विभागाचे अधिकारी काय करत होते? वन विभाग म्हणजे मित्रांनो फक्त आणि फक्त पैसे जमा करण्याचा विभाग आहे, कारण कुठल्याही प्रकारची वृक्षतोड ते थांबत नाही, कुठल्याही वन संरक्षण वन विभाग करत नाही. फक्त लोकांकडून जे झाडं तोडतात किंवा इतर जे चंदनाचे झाड अशा प्रकारे फक्त हप्ते जमा करण्याचं आणि त्या वन विभागाला जो निधी येतो त्याचं जे काम करण्याचं किंवा झाडी लावण्याचं, नर्सरीचे हे पैसे खाण्याचं काम वन विभाग करतो. हे आम्ही स्वतः आमच्या गावात किंवा इतरत्र पाहिलेलं आहे. त्या ठिकाणी जे गारगोटी दगड डायमंड हे विकण्याचं काम वन विभागाचे अधिकारी करतात.
लाकडं जी झाड आहेत ती तोडून व्यापाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरला देण्याचं काम वन विभागाचे अधिकारी करतात. कितीही तुम्ही तक्रारी करा, ते त्याची नोंद घेत नाही, कारण त्यांचे हात जिल्हास्तरीय किंवा मंत्र्यापर्यंत बांधलेले असतात. आणि अशा प्रकारे वन विभाग हे फक्त आणि फक्त हप्ते घेण्याचं काम करतात. म्हणजेच मग जे आता वर थोबाड करून करतात राजकर्ते किंवा मीडियावाले, त्यांनी 200 हरणं मारली, त्यांनी 2 मोर मारले, लांडोर मारल्या, त्यांनी डुकरं मारली, त्यांनी ससे मारले. मग हे नालायक लोक जे आता म्हणतात हे त्यावेळी कुठे गेले होते? जेव्हा कोणीतरी त्यांनी असा जातीवाद कोणीतरी काढला तेव्हा हे सगळे जागेवाले, HMU मीडियावाले, पाळलेले मीडियावाले. आणि मग आपण <clears throat> पाहत आहोत आता जातीवाद त्याला देण्याचं, तर आम्ही छातीठोक सांगतो, हा जो सतीश भोसले हा मराठा नाही, हा पारधी समाजाचा आहे, फासे पारधी समाजाचा आहे. आणि यांचे कामं काय असतात फासे पारधी समाजाचे सगळ्या दुनियाला माहिती आहे. आणि त्यांना सुधारण्याच्या अनेक संधी सरकारने दिल्या, परंतु ते काही आपला व्यवसाय सोडायला मागत नाही. आता हा दोष कुणाचा मित्रांनो? आता त्याचे फोटो सुरेश धस यांच्या बरोबर आहेत. सुरेश धस यांच्याबरोबर फोटो असतील म्हणजे त्यांचा तो कार्यकर्ता असू शकतो. परंतु सर्वात दुसरी महत्वाची गोष्ट की तो भारतीय जनता पक्षाचे भटक्या विमुक्त जमाती जे काही ते सेल आहे त्याचा तो मला वाटतं राज्याचा उपाध्यक्ष आहे. म्हणजेच त्याची सुरेश धस असतील किंवा इतर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांबरोबर उठबस आहे. मग त्याचा जो हा जो विषय आहे मित्रांनो, तर हा सतीश भोसले हा फासेपारधी समाजाचा आहे असं समजतं. आणि दुसरा जो वंजारी समाजाचा इसम आहे त्याला त्यांनी मारलं, याच्यात मराठा समाजाचा दोष काय मित्रांनो? तेव्हा हे राजकारण जे डर्टी राजकारण, आपण जे त्यांच्या डोक्यात राजकारणाचे किडे वळवळतात आणि आपले लोक मग जाती जातीत भांडत बसतात, हा आमदार आमच्या, अरे तुमचा कोणी नाही, तो तुमचा रक्त पिणारा ढेकूण आहे, तो तुमच्या रक्त जातीचे पिणार. तो कुठल्याही राजकारणी कोणत्याही जातीचं हित साधावा म्हणून राजकर्ता झालेला नाही. तो आपल्या घराची, आपल्या फॅमिलीची, पुढच्या 10 पिढ्यांची विल्हेवाट कसा लावायची याच्यासाठी तो राजकारणी झालेला आहे. त्याची उदाहरणं आता द्यायला गेलो तर आपण खूप मोठी यादी असेल. म्हणजे असा एखादा क्वचित सापडेल की ज्याने यशवंतराव चव्हाण असतील किंवा इतर असे अनेक काही आहेत आमदार मंत्री, त्यांनी आपल्या प्रपंचाची, आपल्या जातीचा विचार न करता त्यांनी संपूर्ण राज्याचा विकास केला. परंतु आता असे आमदार मंत्री म्हणजे भेटणं दुर्मिळ आहे मित्रांनो. दुर्बीण घेऊन देखील असे लोक आपल्याला सापडणार नाहीत. तर असो, या व्हिडिओचा आमचा अर्थ हाच होता की तो जो कोणी भोसले आहे भारतीय समाजाचा आणि ज्याला त्यांनी मारलं तो वंजारी समाजाचा. म्हणजे पहा मित्रांनो, तो गोपीनाथ, तो आपला मुंडे, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, त्याची ते टोळी नराधम लोक ते, आणि मारलं ज्याला असतो <clears throat> Santosh आपले देशमुख, म्हणजे ते राजकारण त्यांनी या ठिकाणी वंजारी विरुद्ध मराठा लावण्याचं काम केलं. अरे हा मराठा समाजाचा नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता जाता जाता मी इतकंच सांगतो की त्या ज्या भोसल्याने त्या कोण गव्हाने कोणतो होता त्याला टिकट्याला मारलं, ते का मारलं त्याचं देखील कारण ते देखील लोकांनी समजून घ्यायला पाहिजे. तुमच्या आया बहिणी रस्त्यावर पडलेल्या आहेत का? मग तुम्ही जर तुम्हाला वंजारी समाजाचे असाल आणि तुम्ही जर लोकांच्या घरी जाऊन लोकांच्या आया बहिणीची आबरू काढत असाल, त्यांचा विनयभंग करत असाल, त्यांची छेड काढत असाल, तर तुम्हाला मारणं हे योग्यच आहे. तुम्ही वनसंघ पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं. आता आपण पाहतोय पोलीस स्टेशनला जर महिला गेल्या विनयभंग घेऊन किंवा आबरू नुकसानीचा दाव, आपलं आबरू गेल्याचं घेऊन किंवा बलात्काराचं, त्यांचे काय हाल होतात. तर त्या मग त्यांनी या माणसाला सांगितलं, भोसलेला, त्याचा तो मित्र होता ज्याची ती बायको होती, त्याला सांगितलं आमच्या घरी येऊन आज छेड काढतोय. मग हा गेला आणि त्याला त्यांनी त्या बॅटीने 2-4 फटके मारले असं तो म्हणतोय, आम्ही म्हणत नाही. तो जर दोषी असेल तर त्याला अवश्य सजा व्हावी, परंतु त्याची देखील ती बाजू, त्याने याला का मारलं हे देखील ऐकून घेणं जरुरी आहे. तर आपण चला पाहूया की तो जो कोण भोसले आहे, सतीश भोसले, त्याने त्या इस्माला का मारलं, तर आपण त्याच्याच तोंडून ऐकू आणि मग राजकर्त्यांनी अशा जातीवाद करावा की नाही हे ठरवावं. तूर्त इतकेच, धन्यवाद. मी अरुण आंधळे पाटील, नवमहाराष्ट्राच्या रोखठोकसाठी मुंबई. आपण ऐकूया तो जो कोण सतीश भोसले आहे त्याच्या मनोगत.
आणि जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि तो खूप जुना आहे. किमान ते 2-2.5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे. आणि त्या व्हिडिओमधली खरी पार्श्वभूमी अशी आहे, माझे मित्र तिंतरवणीचे माऊली खेडकर यांचा मला फोन आला की बाबा सतीश माझ्या घरी असा असा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तू जा. ज्यावेळेस मी घरी गेलो माऊलीच्या, त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं त्यांच्या घरच्यांनी की हा माणूस माझी छेड काढत होता. त्यावेळेस मला अत्यंत खूप राग आला आणि मी त्या रागाच्या भरात त्याला 2-3 काठे मारले. एखाद्याच्या आई बहिणीची छेड काढल्यानंतर जर माणूस समोर गुन्हेगार दिसतोय आणि त्याला जर कायद्याच्या चौकटीत उभा केला, 100% न्याय मिळेल. पण तो राग मला त्यावेळेस अनावर झाला नाही आणि त्या रागापोटी मी त्याला मारलं गेलं. आणि जर एखाद्या आई बहिणीची छेड निघत असेल आणि जर आपण नुसतं डोळ्याने बघत राहत असो तर आपला बी काही मला वाटत नाही जगून उपयोग आहे.